100% ओरिजिनल देवगड हापूस आता बागेतून थेट तुमच्यापर्यंत, केमिकल शिवाय नैसर्गिकरित्या पिकवलेला, उत्तम चव आणि योग्य भाव. भेट देण्यासाठी आकर्षक पॅकिंगमध्ये देखील उपलब्ध. होलसेल आणि रिटेलमध्ये आंबा मिळेल. संपर्क मधुरम मँगोज, रवी पाळेकर, मोबाईल नंबर 8686106363.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.